नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. 8 मार्च आज जागतिक महिला दिन. या निमित्तानं आज आपण भेटणार आहोत प्रयाग सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सौ प्रीती भोजने मॅडम यांच्याशी भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
Thank you sir, धन्यवाद.
प्रयाग सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करत आहात. आज जागतिक महिला दिन, या निमित्तानं तुमची पहिली प्रतिक्रिया.
आज महिला दिन 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी सांगू इच्छिते की माझा जीवन प्रवास गेले मी 8 वर्ष झालं सामाजिक संस्थेमध्ये काम करते आणि मी जेव्हा डिग्री घेतली आणि संस्थेमध्ये सुरुवात केली, सामाजिक कामाची मला आवड असल्यामुळे मी त्या सामाजिक कामामध्ये पूर्णपणे म्हणजे मनोभावे ती स्वइच्छेने काम करत आहे. महिला व मुली सक्षम होण्यासाठी मी जास्त प्रयास करत असते, कारण एक महिला एक नारी जगाला भारी म्हटलं जातं. तसं मला माझा एक प्रयास आहे की सर्व महिला सक्षम झाल्या पाहिजे. नुसतं चूल आणि मूल करून न राहता त्यांनी बाहेर पडलं पाहिजे. आपल्या आपल्या गरजा पुरवण्यासाठी, आपला उदरनिर्वाह करण्यासाठी आपण मिस्टरांना हातभार लावला पाहिजे, तरच महिला सक्षम होणार आहे. की नुसतं घरातले कामं करणं म्हणजे महिलांचं उद्देश नाही आहे, तर महिलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत, आता पाहतोय आपण की प्रत्येक महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत आहे. आणि मला जे सामाजिक संस्थेतून जी प्रेरणा मिळते, जिथे जाईन तिथे रिस्पेक्ट मिळतो. खरंच महिला म्हणजे एक, जसं म्हटलं जातं की महिला स्त्री स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, तसं स्त्री ही कुठेच कमी नाही आहे. तर मला महिला दिनानिमित्त मी सर्वांना हेच सांगेल की ज्याही महिला आहेत, महिलांनी अबला न बनता सबला बनणं खूप गरजेचं आहे. परत ज्या संस्थेथ्रू मी महिला सक्षमीकरणाचं काम करते, ज्या मुली टीन एजमध्ये आहेत, त्यांचाही प्रचार प्रसारासाठी मी भरपूर कार्य करत असते. प्रत्येक घराघरामध्ये त्यांचा सक्षम होण्यासाठी मी तिथं पोहोचण्याचा प्रयास करते. परत वृक्षारोपण असेल, स्वच्छता अभियान असेल किंवा एज्युकेशन असेल आणि टीन एजमधील मुलं जे आहेत 13 ते 19 वर्षापर्यंत त्यांच्यावर, त्यांच्या मनावर काम करण्याचं मी प्रयत्न करत आहे.
आपण जाऊया तिकडं. त्या अगोदर प्रयाग सामाजिक संस्थेची आपण स्थापना कधी केली?
प्रयाग सामाजिक संस्थेची स्थापना 2016मध्ये झालेली आहे सर, आणि आता 2024मध्ये संस्थेला 8 वर्ष कंप्लीट होत आहेत. तर संस्थेमध्ये मला म्हणजे कुठला फंड नसताना, कुठला CSR नसताना मी स्वइच्छेने समाजकार्य करत आहे.
कसा आहे प्रीती भोजनेंचा प्रवास कसा आहे नेमका, त्यांचं शिक्षण काय नेमकं तुमचं?
तसं माझं शिक्षण पाहिलं तर लग्न झालं तेव्हा माझं 10वी शिक्षण होतं, पण लग्नानंतर माझ्या मिस्टरांनी मला ग्रॅज्युएशन करायला शिक्षण दिलं. ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. ग्रॅज्युएशन कंप्लीट करत असताना माझी छोटी मुलं होती. ते मुलं दुसरीला एक, दुसरीला एक, पाचवीला असताना मी मास्टर डिग्रीसाठी सातारला गेले होते. मास्टर डिग्री घेत असताना बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा अडथळे आले, थोडा त्याग करावा लागला. मुलांना सोडून, मिस्टरांना सोडून मला सातारमध्ये राहावं लागलं. पण मी चिकाटी सोडली नाही, कारण माझी इच्छा होती, माझी प्रबळ इच्छा होती की मला मास्टर डिग्री घ्यायची, मला माझ्या पाया उभा राहायचं आहे, मला माझ्या घराला हातभार लावायचा आहे. आणि सामाजिक कार्य मला ज्या माझ्याबद्दल काही उणीवा जाणवत होत्या की महिला घरात असल्यानंतर बाकी गोष्टी करण्यात किती अडथळे येतात, त्या महिला सक्षम करण्याचं काम बचत गटाच्या माध्यमातून असेल किंवा विविध प्रोजेक्टच्या माध्यमातून असेल, तर मी स्वतः सक्षम होऊन मी इतर महिलांना सक्षम करण्याचं काम करत आहे.
खरं तर तुम्ही तुमचं 10वीत असताना लग्न झालं, त्या अगोदरचा प्रवास कसा होता? शिक्षण नेमकं अगोदरचं शिक्षण आणि वडील काय करत होते, वडिलांचं कसं पाठबळ होतं?
ॲक्च्युली माझे वडील बागायत शेतकरी आहेत आणि घरामध्ये 35 लोकांची फॅमिली होती, त्यामुळे आम्ही लाडात वाढलेलो, खटल्यामध्ये वाढलेलो.
यामध्ये माहेर कुठलं होतं त्याचा पण उल्लेख केला तर बरोबर.
माझं माहेर श्रीगोंदा तालुक्यात एक काष्टी गाव आहे. त्या काष्टी गावामध्ये एक राहिंजवाडी म्हणून खूप मोठी वस्ती आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठं 35 एकरामध्ये आमचं ऊस, गहू पिकतो. आणि ह्या एवढ्या मोठ्या बागायतदार शेतकऱ्याची मी मुलगी असताना मला अभिमान वाटतो की मी एक शेतकऱ्याची मुलगी असताना मी एवढं सुंदर समाजकार्य करू शकते, एवढं एज्युकेशन घेऊ शकते. मी एज्युकेशन घेऊन सुखी झाले नवल नव्हे, इतरांचे कुळे उद्धारावे. मला असं वाटतं की इतर महिलासुद्धा सक्षम व्हाव्यात. आणि घरामध्ये कधी कुठल्या गोष्टींची कमतरता नसायची, पण लग्नानंतर जे मला स्ट्रगल करावं लागलं 5-6 वर्षामध्ये, त्या स्ट्रगलमधून बाहेर पडण्यासाठी मी सामाजिक संस्था स्थापन केली. संस्था स्थापन
हे करत असताना सामाजिक संस्था स्थापन करत असताना कशी काय तुम्ही कुणाची प्रेरणा घेतली, मार्गदर्शन कुणाचं घेतलं?
हां, सामाजिक संस्था स्थापन करत असताना मी माझे प्रोफेसर मी ज्या कॉलेजला होते तिथे माझे प्रोफेसर मॅडम होत्या, त्यांनी मला सजेस्ट केलं होतं, कारण माझा अभ्यासक्रमच तो असल्यामुळे संस्था स्थापन करण्यासाठी मला त्यांनी प्रेरणा दिली होती. तर मी सातारमध्येच असल्यामुळे मी तिथं राजवाड्यावरती धर्मादाय आयुक्त आपलं जे हे आहे ट्रस्टचं ऑफिस आहे, तिथे जाऊन मी सगळी इन्फॉर्मेशन घेतली. तिथे गेल्यानंतर डॉक्युमेंट्स काय लागतील, बॉडी कशी तयार करायची, सगळ्या गोष्टी, सगळ्या माहिती घेतली आणि नंतर मी रजिस्ट्रेशनसाठी अप्लाय केला.
प्रयाग सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सध्या तुम्ही काय काय उपक्रम राबवतात?
प्रयाग सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मी आज महिला सक्षमीकरण असेल, महिलांना फॅशन डिझायनिंग असेल, ब्युटी पार्लर्स असेल, कॉम्प्युटरचे कोर्स असतील, टू व्हीलर चे कोर्स आहेत, फोर व्हीलर्स आहेत, अशा विविध माध्यमातून महिला सक्षम करण्याचं आपण काम करत आहोत. शिक्षण, एज्युकेशन, अन्न, वस्त्र, निवारा, ऑल लावलीहूडवरती.
भविष्य काळामध्ये काय अजून तुमच्या भविष्य काळामध्ये काय योजना, काय संकल्पना आहेत तुमच्याकडे?
माझा एकच आता उद्देश आहे की जे आपले सुशिक्षित बेरोजगार मुलं मुली आहेत, ज्या महिला घरामध्ये आहेत, त्यांना रोजगाराची खूप गरज आहे, त्यांना रोजगार देण्यासाठी मी प्रयत्न करत आहे.
खरं तर तुम्ही 10वीपर्यंत शिक्षण घेतलं होतं, तुम्ही माहेरून सासरला आला, त्यानंतर उच्च दर्जाचं शिक्षण घेतलं. ग्रामीण भागात अजून इतके समाज पाठीमाग आहेत, अजून खूप मुलं मुली शिक्षणापासून वंचित आहेत, यांच्यासाठी काय सल्ला द्या?
मी त्यांच्यासाठी एक सांगेल की तुम्ही शिका, स्वतःच्या पाया उभा राहण्यासाठी शिक्षण खूप गरजेचं आहे. तर शिक्षण केल्यानंतर तुम्ही तुमचं सराउंडिंग चेंज होणं खूप गरजेचं आहे. तुमची संगत कुठली आहे, तुम्ही कोणाच्या संगतीमध्ये वाढताय हे खूप महत्त्वाचं आहे. मी जर त्यांच्यापर्यंत पोहोचले, चार गोष्टी मी मोटिवेशनल स्पीच त्यांना दिलं तर ते अजून मोटिवेशन घेऊन, चांगली प्रेरणा घेऊन ते चांगल्या हुद्द्यावर जातील, यासाठी मी प्रयास करते.
आज जागतिक महिला दिन आहे, अनेक कर्तृत्ववान महिला होऊन गेल्यात, कोणाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करता?
तसं पाहिलं तर मी एक आदर्श सावित्रीबाई फुले आहेत आणि पहिली गोष्ट माझी आई आणि सासूबाई, कारण माझी आई आणि सासू माझा उजवा हात आहेत, कारण त्यांच्यामुळे मी आज बाहेर पडली की माझ्या आईचा जो प्रवास आहे तो आयुष्य पूर्ण शेतीमध्ये गेला आणि ती शेती करण्यामध्ये दिवसभर रात्रंदिवस कष्ट करायचं, संध्याकाळी आलं जेवण करायचं, एवढंच त्यांचा प्रवास आहे. तर मला याच्यातून असं वाटलं की मी शिकल्यानंतर मी काहीतरी हे बदलवण्याचा प्रयास करेल की महिलांनी फक्त चुलन मुलंच न करता याच्या पलीकडे जाऊन काहीतरी करणं खूप गरजेचं आहे.
खरं तर चूल आणि मूल यामध्ये न गुंतता महिलांनीही पुढे आलं पाहिजे. खरं एकतर 10वीमध्ये त्यांचं लग्न होऊन त्यानंतर त्यांनी स्वबळावरती अगदी त्यांच्या पतींनीही त्यांना यामध्ये सहकार्य केलेलं आहे आणि प्रीती भोजने यांनी उच्च दर्जाचं MHW शिक्षण घेऊन एक समाजापुढं आदर्श निर्माण केलेला आहे. सामाजिक प्रयाग सामाजिक संस्थेची स्थापना करून त्यांनी गेल्या 8 वर्षात फलटण शहरामध्ये तसेच फलटण तालुक्यामध्ये अनेक उपक्रम राबवले आहेत. अनेकांसाठी त्यांचा प्रेरणादायी प्रवास आहे. अशा सौ प्रीती भोजने आपल्या समवेत होत्या. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.